स्वानंदीचा खरा चेहरा येणार का सर्वांसमोर? स्वानंदीचं सत्य उघडकीस पडणार? नवी जनमें मी मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग होताना दिसते. मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत. या सगळ्यातच आता मालिकेचा येणाऱ्या एपिसोडचा धमाकेदार प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपल्याला एकीकडे बघायला मिळणार आहे की स्वानंदी फायनली एका वृद्ध बाईचं रूप घेऊन आपल्या बाळाला भेटण्यासाठी पोहोचलेली आहे. वॉर्डनबाई आणि मनीसुद्धा तिच्या सोबत आहेत. पण यावेळेस आता स्वानंदीचं हे रूप आता संकटात आहे, जिथे आपल्याला बघायला मिळणार आहे की वॉर्डनबाई देवाकडे प्रार्थना करतायत की माझ्या पोरांचं रक्षण कर म्हणून. मणी स्वानंदी सोबत आहे, ती बाळाला खेळवत आहे. पण तेव्हा मणीला स्वानंदी म्हणते की आपल्याला वॉर्डनबाईंना फोन करायला हवं, त्या चिंतेत असतील की आपल्यासोबत इथे नेमकं काय होतंय, आपण ठीक आहोत की नाही हे आपल्याला त्यांना कळवायला हवं. तुम्ही त्यांना व्हिडिओ कॉल करता का? तेव्हा मनी स्वानंदीचं ऐकून वॉर्डनबाईंना व्हिडिओ कॉल करतो. पण तितक्यातच स्वानंदी आणि मनीच्या दरवाजाचा ठोठवण्याचा आवाज येतो आणि ते बघून स्वानंदी मनी खूपच शॉक होतात की आता नेमकं कोण असणार आहे बाहेर, त्यांचं सत्य तर सगळ्यांसमोर येणार नाही ना. दुसरीकडे वॉर्डनबाई देवाला दिवा लावत असतात आणि अचानक तो दिवा विझतो. त्यामुळे वॉर्डनबाईंना सुद्धा चिंता झाली आहे की त्यांची मुलं सुरक्षित तर आहेत ना. तर सध्या तरी स्वानंदी, मनी आणि वॉर्डनबाईंची चिंता वाढताना दिसते. बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की स्वानंदीचा खरा चेहरा घरातल्यांसमोर, सरपोतदारांसमोर येणार का? तर तुम्ही किती इंटरेस्टेड आणि एक्सायटेड आहात येणाऱ्या एपिसोडसाठी आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.